राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सुनावणी सुरू आहे. यात आज राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची साक्ष घेण्यात आली. यावेळी Jayant Patil यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरील निवडीवरून अजित पवार गटाच्या वकिलांनी शरद पवार गटाला घेरलं. Jayant Patil हे निवडून आलेले नाही तर निवड झालेले प्रदेशाध्यक्ष आहेत असा आरोप अजित पवार गटाच्या वकिलांनी केला. यावर मी निवडून आलोय आणि प्रदेशाध्यक्ष पदावर निवड झाल्याचं पत्र खुद्द प्रफुल्ल पटेल यांनीच पाठवल्याचं स्पष्टीकरण जयंत पाटलांनी दिलंय. काल jitendra awhad यांच्यानंतर आज जयंत पाटलांची साक्ष नोंदवण्यात आली. यावेळी अजित पवार गटानं Jayant Patil यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरील निवडीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. प्रदेशाध्यक्ष पदावर Jayant Patil यांची निवड तीन वर्षांसाठी करण्यात आली. त्यामुळे दोन हजार एकोणीस साली निवड झालेल्या जयंत पाटलांचा कार्यकाळ हा दोन हजार बावीस सालीच संपला असा युक्तिवादही अजित पवार गटाच्या वकिलांनी केला. त्यावर Jayant Patil मात्र बचावात्मक पवित्र्यात दिसून आले, कारण तीन वर्षांसाठी निवड असली तरी कार्यकाळ संपत नाही, पुढील निवडीपर्यंत किंवा निवडणूक होईपर्यंत कार्यकाळ सुरूच राहतो असं प्रत्युत्तर जयंत पाटलांनी दिलं. जयंत पाटलांना अजित पवार गटाच्या वकिलांनी विचारलं की आपण पक्षातल्या कोणत्या पदावर आहात, कधी आणि कशी निवड झाली. त्यावर उत्तर देताना Jayant Patil म्हणाले, दोन हजार अठरा साली माझी प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाली होती. दोन हजार बावीस साली विविध जिल्ह्यांमध्ये निवडणुका पार पडत होत्या, विविध राज्यात निवडणुका पार पडल्या होत्या. राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अधिवेशनात पवार साहेबांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झाली. दोन हजार अठरा साली निवडणूक झाली, त्यात माझी राज्य प्रदेशाध्यक्ष पदावर निवड झाली. दोन हजार बावीस मध्ये राज्य पदाधिकारी निवडणूक प्रक्रिया सुरू होती, त्यात काही जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची निवड झाली तर काही जिल्ह्यात ती सुरू होती. राष्ट्रीय पातळीवर इतर राज्यातील पदाधिकारी निवड प्रक्रिया पूर्ण झाली. राष्ट्रीय निवडणुकीत शरद पवार यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यानंतर दिल्लीत नॅशनल कन्व्हेन्शन पार पडलं आणि त्यात शरद पवार यांना कार्यालय निवडीचे सर्वाधिकार देण्यात आले. इतर राज्यातील प्रदेशाध्यक्ष निवडीबाबत मला माहिती नाही, पण माझ्या निवडीचं पत्र प्रफुल्ल पटेल यांच्याकडूनच मिळालं असं उत्तर जयंत पाटलांनी दिलं. तरी आजच्या राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीत Jayant Patil यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरच अजित पवार गटानं सवाल उपस्थित केला आणि मग Jayant Patil आणि अजित पवार गटाचे वकील यांच्यात चांगलंच घमासान रंगलेलं दिसलं. त्यामुळे आता या राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणात आणखी काय काय घडतं त्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहेत सकाळच्या यूट्यूब चॅनलवर. त्यामुळे हे चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.